अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यात अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाले आहे. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. या नुकसानीची भरपाई तातडीने मिळावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने तहसीलदारांना निवेदनाद्वारे. अधिक माहितीसाठी पाहूया हा रिपोर्ट.
तेल्हारा तालुक्यात मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तीळ, मूग, ज्वारी, मका, केळी, संत्रा आणि इतर फळबागांसह उन्हाळी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या नुकसानीमुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. शासनाने तातडीने नुकसानीचा सर्वे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शिवसेना उबाठा गटाने केली आहे. अन्यथा शिवसेना आपल्या स्टाईलने आंदोलन छेडेल असा इशारा तालुका प्रमुख अजय पाटील गावंडे, शहर प्रमुख विवेक खारोडे यांनी दिला आहे.
तेल्हारा तालुक्यामध्ये जे अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात पिकांचे नुकसान झालेले आहे, या नुकसान भरपाईसाठी प्रशासनाने लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या शेतबांधावर जाऊन सर्वे करून त्यांचे नुकसानाची भरपाई ही लवकरात लवकर कशी दिली जाईल यासाठी लवकरात लवकर त्यांनी प्रयत्न करावे.
एक तर वरचा मारते आणि खाली शासनाचं धोरण मारते. तर आमचं एकच म्हणणं आहे शासनाला, आज आम्ही तहसील इथे आलेलो आहोत, तीस तारीख आजची. तहसीलमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचं निवेदन देण्याचं कारण एकच, आमचा अजेंडा शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आहे. पण शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान शासनाचे पटवारी, शासनाचं पथक शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन वस्तुस्थिती पाहून त्याची एक अहवाल शासनाकडे रवाना करावा, प्रस्ताव रवाना करा आणि शेतकऱ्यांना जेवढं जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी देण्याची कृपा करावी.
याकरता आम्ही सर्व शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आज यांच्या दालनामध्ये निवेदन सादर केलेले आहेत. माननीय नायब तहसीलदार राणे साहेब यांना आज हे निवेदन प्राप्त झालेले आहे. तरी मी यांना विनवणी करतो की यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांना कसं या नुकसान भरपाई भरपाईचे पैसे दिले जातील याचा प्रयत्न करावा आणि पुढील शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारण्यासाठी त्यांना दिलासा कसा दिला जाईल यासाठी त्यांनी तत्पर तत्पर राहावे.
अन्यथा येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूने शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी वरचा देत नाही, पण शासनाच्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्ष तीव्र आंदोलन छेडली आणि शेतकऱ्यांचा कोणी वाली नाही, पण महाराष्ट्रात वंदनीय माजी राज्यमंत्री बच्चू कडू हे वाली आहे.
तेल्हारा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या नुकसानीची दखल शासन घेणार का आणि शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.